आणि आता बातमी आहे मेगा ब्लॉक संदर्भात. रेल्वेच्या दोन मार्गांवर रविवारी मेगाब्लॉक घेण्यात येतोय. मध्य आणि हार्बर रेल्वेवर मेगाब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी रविवारी मेगाब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेवरील ब्लॉक कालावधीत अप आणि डाऊन जलद लोकल ठाणे कल्याण दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. तर या लोकल नियमित थांब्यांसह कळवा, मुंब्रा आणि दिवा स्थानकांवर थांबतील. तर हार्बर मार्गावरील ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते पनवेल बेलापूर अप आणि डाऊन लोकल सेवा बंद राहतील. ट्रान्स हार्बर मार्गावर पनवेल ते ठाणे लोकल सेवा बंद राहतील. तसेच ब्लॉक कालावधीत सीएसएमटी वाशी दरम्यान विशेष लोकल धावतील. ट्रान्स हार्बर मार्गावरील ठाणे वाशी नेरूळ स्थानकादरम्यान, बेलापूर नेरूळ आणि उरण स्थानकादरम्यान पोर्ट मार्गिका लोकल सेवा उपलब्ध असेल.